ते मोठे झाले.
काय नाही.
तुम्ही शिक्षण घेतलं काय?
नाही, शिक्षण नाही, अजिबात नाही.
बरं, तुमच्या आई वडिलांनी शिक्षण घेतलं काय?
काय पण नाही, ते पण असंच झालं.
बरं, तुम्हाला शिवाजी महाराज माहित नाही, बाबासाहेब माहित नाही.
आई वडिलांनी दाखवलंच नाही तर काय काय करायचं?
बरं, मग तुम्हाला काय वाटते, हे जे तुम्ही तुम्ही देव कोणता मानता सगळ्यात चांगला किंवा हा देव आहे आपला?
हा. आम्ही हा सगळे काय हे दोनच माणसं आहे बरं ते.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत असताना
कोणते कोणते देव? दोन.
आपल्या आता ही कालूबाई वेकेरी तेवढंच.
लोणावळा मळवलीजवळ असलेल्या कातकरी वस्तीत ज्यावेळी
बरं, पण काळूबाईनं काय केलं?
काय नाही, आहे ते तसंच आहे.
आमच्या प्रतिनिधीने एका कातकरी महिलेची
बरं, आणि दुसऱ्या देवीचं नाव घेतलं, तिनं काय केलं?
तर आपण खायचं असं.
मुलाखत घेतली त्यावेळी कळले की त्यांना बाबासाहेब
तुम्हाला वाटते का पण खरं आपली परिस्थिती सुधारली या देवामुळे?
काय नाही, काय नाही.
खरं सांगा, वाटते काय?
शिवराय यांच्याबद्दल काहीच माहिती नाही.
देव तुम्हाला तुमच्या मनाला असं वाटतं का कुठेतरी देव आहे?
एकीकडे आपण लोकशाहीच्या गप्पा करतो आणि
खरं सांगा,
आहे.
लोकशाही या लोकांपर्यंत
देव आहे असं वाटतं का?
आहे नाही.
आहे किंवा नाही?
पोहोचलेलीच नाही.
अ?
किती वाईट, किती दुर्दशा. बरे झाले
देव नाहीये,
नाही.
हे गाव पुण्यापासून
मग तुम्हाला का वाटते देव मानाय?
पण आता हौशीने मानतातच ना.
जवळ. आपल्या लोकशाहीचं हे
हाऊस,
हो.
परम कर्तव्य आहे की अशा वस्तीपर्यंत आपण मूलभूत सुविधासुद्धा
देव हौशीनं मानायचा, बरोबर, मी मी मान्य करतो, देव हौशीनं मानायचा, पण देव कामात पडते काय?
कामात नाही पडलं तर काय, पण
पोहोचवल्या पाहिजेत.
बरोबर बरोबर.
आपल्याला सांगतं जरा सुखाने वाटतं, कुठं हे वाटतं ना जरा त्याची केव्हा.
त्यासुद्धा अशा वस्तीपर्यंत इतक्या उशिरा पोहोचत असतील तर खऱ्या अर्थानं लोकशाही यांच्या दारापर्यंत पोहोचली काय?
पण मी एक सांगू काय तुम्हाला, तुम्ही तुमची वैयक्तिक तुमची स्वतःची जर तुम्हाला तरक्की करायची असेल की नाही,
लोकशाही मानणाऱ्या या लोकांनी खरंच लोकशाही पद्धतीने यांचा हिस्सा, यांचा वाटा
आणि हे फाटे काटे तुम्हाला मोडून टाकायचे असतील की नाही, तर पहिले देव मोडून टाकावा लागेल आणि
हा.
या लोकांना दिला काय?
दुसरं मुलांना शाळेत घालावं लागेल.
हा प्रश्न अनुत्तरितच राहतो.
काय वाटते तुम्हाला, खरी का खोटी? मग देव कामाचा की शाळा?
त्याला कामाचं.
आणि बाबासाहेब कोण आहे माहित आहे का? तुम्ही मतदान करता का? मतदान, त्या मतदानाचा अधिकार त्या बाबासाहेबांनी दिला.
हा, मतदान करतो. हा.
तुम्ही स्त्री म्हणून जगता काय?
एवढं नाही मग आम्हाला नाही.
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 तुम्ही तुम-, तुम्हाला मुलं किती आहे?
मला दोन आहेत, एक तिकडं कर्जतला आहे.
बरं, तो शिकलेला आहे की तो असंच जीवन जगते?
तो पाचवीला गेला ना, तिसरीला नाही गेला. या पाचवी पण सहावीला नाही गेला.
सहावीला गेला नाही. बरं, मुली आहेत तुम्हाला?
मला एक आहे.
मग मुलीचे पण लग्न असेच करून दिले असतील,
मुलीचे पण लग्न
त्या पण अशाच राहत असतील.
नाही, तिचा मोठा घर आहे.
मोठं घर आहे कुठं?
तिकडं बीट जांभरुकला आहे कर्जतच्या तिकडे.
पण तुम्हाला वाटतं का की कातकर समाजाची प्रगती झाली पाहिजे जशी या बाकी समाजाची झाली?
ते तेवढं नाही ना मला माहिती, तेवढं नाही ना शिकलेलं.
नाही, प्रगती म्हणजे, अ, तुम्हाला असं वाटतं का चांगले तुमचे घर झाले पाहिजेत, गाड्या आल्या पाहिजेत?
हा, चांगलं. हा, पण ते कोण पण.
मग तुम्हाला बाबासाहेब शिकावं लागेल, शिवाजी महाराज शिकावे लागतील. तुमच्या येणाऱ्या नाताला सांगा की बाबासाहेब पाय, शिवाजी महाराज पाय, ते सांगावं लागेल तुम्हाला. तुम्ही ना जर असे राहिले आणि तुम्ही ना कधी म्हटलं देव भलं करते, देव भलं नाही करत.